नमस्कार मैत्रिणी, कशा आहात? मस्त मजेत ना? एका नवीन रेसिपीमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मस्त फ्राईड राईस. तर वेळ न घालवता आपण रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. आज मी बनवणार आहे मस्त अंडा फ्राईड राईस. तर बघू शकता आपला तांदूळ पण छान असा उकडलेला आहे. मी अर्धा तास भिजत टाकलेला आहे. भिजल्यानंतर मी अर्ध्या तासानंतर छान असा तांदूळ शिजवून घेतलेला आहे. बघू शकता मस्त खुला खुला तांदूळ झालेला आहे. बासमती राईस आहे. इकडं कोबी घेतलं आहे, कांद्याची पात आहे आणि आपला नॉर्मल कांदा तो सुद्धा घेतलेला आहे. इकडे खिसून आलं लसूण खिसून घेतलेलं आहे, मिरचीसुद्धा लागेल. आणि इकडे 2 अंड्याची मी पोळी बनवल्या, तर आता मी पलटी करून घेते. त्यामध्ये काही मिरची टाकल्या, थोडी कोबी पण टाकल्या, कांद्याची पातसुद्धा टाकलेली. तर ही अंड्याची पोळी आपली भाजल्या, मी पलटी करून घेते. पलटी करून घेते अंड्याची पोळी. असं अंड्याची पोळी भाजून घेतल्यामुळे ना अंड भाजतं चांगलं, असं कच्चं लागत नाही राईसमध्ये, त्यामुळे अंडा असं भाजून घ्यायचं. बघू शकता मस्त असं अंड भाजलेलं आहे आपलं दोन्ही बाजूने. मी आता काढून घेते. इकडे तापलेले तेल घालून घेऊया. तेल तापले, यामध्ये मिरची आणि आलं खिसून घेतले ते घालून घेणार आहे. खिसून घेतलेलं आहे आलं आणि लसूण. तेलावरती चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर आपला नॉर्मल कांदा आहे, बारीक उभा चिरून घेतला तो सुद्धा घालून घ्यायचा. फास्ट गॅसवरतीच आपल्याला हे फ्राय करायचं आहे सगळं.
असं आपल्याला कांदा सुट्टा करून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला कांदा भाजायचा नाही आहे. तर यामध्ये मी कोबी घालून घेणार आहे. यात गाजरसुद्धा घालू शकता, गाजर, शिमला मिरची, पण माझ्याकडे नाही त्यामुळे मी घातलेलं नाही आहे. कोबी टाकलं फक्त. कलरफुल आपला राईस दिसतो. गाजर, कोबी आणि शिमला मिरची असले की कलरफुल दिसतो, मुलं पण आवडीने खातात. आपल्याला नुसतं तेलावरती भाज्या सगळ्या फ्राय करून घ्यायचं. तर मी कांद्याची पात घालणार आहे. थोडंसंच परतून घ्यायचं तेलावरती. यामध्ये आता नूडल्स फ्राईड राईस टाकणार आहे मसाला. आपला नूडल्स फ्राईड राईस मसाला तो घालून घ्यायचा. परतून घ्यायचा, सगळ्या भाज्यांना वगैरे लागला पाहिजे मसाला आपला. त्यानंतर राईस टाकायचा आपल्याला. तांदूळ अर्धा तास भिजल्यानंतर तांदूळ छान आपला राईस फुलतो. त्यामुळे कधी पण राईस उकडताना अर्धा तास तरी भिजत ठेवा. तर मिक्स करून घेऊया. माझ्याकडे सोया सॉसची पुडी होती, ती सुद्धा घालून घेणार आहे. मिक्स करून घेऊया.
बघू शकता, मस्त असा भात परतलाय. यामध्ये आता मी अंड भाजलेलं घेतलेले, भाजून घेतलेले ते घालून घेणार आहे. असं बारीक छान पीस केलेले, तुकडे केलेले. मिक्स करून घेऊया, हे सगळ्या भातात लागेल आपल्या. बघू शकता, आपल्या खाण्यासाठी friedrice तयार झालेला आहे. बघू शकता, खाण्यासाठी आपला friedrice तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.